डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पवित्र महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय श्रीकांतजी वाघमारे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज येथे भाजी लेणी कारला लेणी बेडसे लेणी त्यानंतर मावा तालुक्यातील सर्व लेणीच्या जीर्णोद्वारासाठी ही मीटिंग आयोजित केलेली आहे या मिटिंगला पत्रकार पत्रकार सगळे बांधव सरचिव नाव उपस्थित आहेत त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र सचिव रघुनाथ साळवे त्यानंतर पुणे जिल्ह्याच्या अध्यक्षा मालंदाजी बनसोडे मावा तालुक्याचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मावा तालुका अध्यक्ष लक्ष्मीराव कार्य अध्यक्ष अशोकजी सरवते लोणाळा शहर अध्यक्ष माजी जयंती कमिटी महोत्सव अध्यक्ष जनकांची गायकवाड उपाध्यक्षा मंगला चौरे त्यानंतर आमच्या uh, बालेरावताई आणि इथं उपस्थित असलेले सर्व पालक आज ही पत्रकार परिषद परिषदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली होत आहे तरी या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने निमित या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व मावळ तालुक्यातील पत्रकार मी यांचे सर्वांचे हार्दिक स्वागत करतो पुढील विषय माबाळ तालुक्यातील सर्व समस्त बौद्धजन बांधव लेणी समर्थक लेणी अभ्यासक लेणी संरक्षक यांना विनम्र आवाहन करण्यात येत आहे की पाच जानेवारी दोन हजार पंचवीसला ला राधाकृष्ण मंगल कार्यालय मुंबई पुणे महामार्ग शिलाटने येथे मावळ तालुका बुद्ध लेणी विकास परिषद आयोजित केलेली आहे या परिषदेला सर्व समाज बांधवांनी लेणी प्रेमींनी उपस्थित राहावं ते आव्हान करण्याकरता आज या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने समस्त बौद्धजन बांधवांच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे जगप्रसिद्ध कार्ला लेणी येथे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पन्नास कोटी रुपये खर्च करून <coughs> विकास कामं हाती घेतलेली आहेत आणि हे विकास काम करत असताना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कार्ला बुद्ध लेणीकडे दुर्लक्ष होऊ नये उपेक्षित होऊ नये या दृष्टिकोनातून गेले चार पाच वर्षापासून आम्ही या बुद्ध विकास करण्याच्या दृष्टिकोनातून पाठपुरावा करत आहोत पाच ऑक्टोबरला महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ साहेब हे त्या ठिकाणी विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्याकरता आलेले असताना त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्याची भूमिका जाहीर केली होती त्यावेळी मावळ लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार श्रीरंगाप्पा बारडे यांनी संपर्क करून आपण कुठल्या प्रकारचं आंदोलन करू नये माननीय मुख्यमंत्री कारला बुद्धलिनीच्या विकासासंदर्भात सकारात्मक आहेत आणि ते पाच तारखेला तशा पद्धतीची घोषणा देखील करतील आणि अशा आशयाचं निवेदन त्यांनी आम्हाला दिल्यानंतर आम्ही मुख्यमंत्र्यांसमोर जी निदर्शनं करणार होतो ती रद्द केली आणि माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आणि त्याच कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी पाच कोटी रुपयांचा निधी त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे त्याच दिवशी मावळ तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आलेले असताना रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं त्यांना शिष्टमंडळाद्वारे निवेदन दिलं आणि त्यांनी देखील या बुद्ध लेणीचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून सकारात्मक निर्णय घेऊ आणि किमान दहा कोटी रुपयाचा निधी देण्याचा निश्चितपणे विचार करू अशा प्रकारचं आश्वासन दिलं आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आल्या आणि या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मावळ तालुक्याचे विद्यमान आमदार सुनील शिर्के यांच्याशी निवडणुकीसंदर्भातमध्ये पाठिंबा जाहीर करण्याच्या बैठकीमध्ये मावळ तालुक्यातील कारला असेल भाजे असेल भेडसे असेल पाटण असेल इलगोल असेल या व असं अशा असंख्य ज्या बुद्धलेण्या आहेत त्यांचा विकास करावा त्याच पद्धतीनं लोहा शहरातील दीक्षाभूमी येथील बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारकाचं काम चालू आहे ते काम कुठल्या प्रकारचे अडथळे येऊ न देता ते पूर्णत्वास द्यावे ही देखील मागणी आम्ही त्यावेळेस के केलेली होती देवरोड येथील ऐतिहासिक धमभूमी ही ज्या विहाराची बुद्धविहार त्या ठिकाणी आहे त्याचा विकास करावा बाबासाहेब बाबासाहेबेडकरांच्या अर्धा कोटी होतयाचं सुशोभीकरण करावं अशा अनेक मागण्या आम्ही घेऊन सुनील शेळके यांना विधानसभेच्या निवडणुकीत पाठिंबा दिला आणि त्या पाठिंब्याचा परिणाम प्रचंड प्रमाणामध्ये होऊन मावळ तालुक्यातील सर्व आंबेडकरी विचारधारेच्या मतदारांनी केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री आदरणीय रामदासजी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणाऱ्या मतदारांना आमदार सुरू शेखे यांना भोगस मताने विजयी केलं आणि आता या विषयानंतर समस्त बहुजन समाजाचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून पहिलं पाऊल आम्ही पाच जानेवारीला टाकलेलं आहे आणि या बुद्ध लेण्यांच्या विकासाकरता समाजातील आणि भारतीय जे नागरिक आहेत त्यांच्याकडनं विविध सूचना मागून कारला भाजी आणि बिडसे या लेण्यांचा विकास कसा करावा हे आराखडा करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही कारला लेणीच्या प्राधान्याने विचार करत आहोत आणि म्हणून पाच तारखेच्या या लेणीमध्ये परिषदेमध्ये सर्व सूचना एकत्रित करून या <coughs> लेणीच्या विकासाचा अंतिम आराखडा मी शासनाला सादर करणार आहे आणि मी सर्व समाजाला आव्हान करतो या बुद्ध लेणी विकास परिषदेला आपण पर उपस्थित राहावं असं मी नम्र आव्हान करतो त्याचप्रमाणे दोन दिवसापूर्वी बुद्ध लेणी ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी एकमेरा देवीचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी अतिउत्साही भक्तांकडनं केमिकलचे फवारे मारले फटाक्यांचे आवाज केले आणि त्यामुळं तिथलं मधमाशांचं जे मोळ आहे ते विचलित होऊन सर्व भक्ताची धावपळ झाली आणि मधमाशांचा हल्ला फार मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे खरं तर ही बुद्ध लेणी ऐतिहासिक आणि हेरिटेज दर्जाची आहे अशा पद्धतीचे केमिर फवारे त्या ठिकाणी वापरल्यानंतर या बुद्धरूपांना आणि कार्ला लेणीला ले इजा पोचू शकते आणि म्हणून शासनाने अशा पद्धतीचं वाद्यकाम असेल केमिकलचे फवारे असतील फटाके असतील हे फोंड्यामध्ये बंदी असताना देखील जे कोणी त्या ठिकाणी अशा प्रकारचा वापर करतील त्याच्यावरती शासनाने कडक कारवाई करावी ही मागणी करण्याच्या देखील आजची पत्रकार परिषद महत्वाची आहे खरंतर त्या ठिकाणी शासनाचे कर्मचारी आहेत आणि अशा वेळी त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा प्रतिकार ते करत नाहीत एकविरा देवीला जाणाऱ्या भक्तांचं मावळ तालुक्यातील सर्व जनता स्वागत करते परंतु त्याचबरोबर पुराण काळातील संपूर्ण जगाला ज्याची ओळख आहे अशी कारला बुद्धलिनी जर विद्रूप झाली त्याच्या रूपाला धक्का बसला तर निश्चितपणानं भारताची मान शर्मेने खाली आल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून सर्व एकविनादी भक्तांना देखील माझी विनंती राहील की आपण निश्चितपणानं देवीच्या दर्शनाला या नतमस्तक व्हा पण कुठल्या प्रकारचा दांगडधिंगा करू कारला बुद्धलीला इजा पोचेल अशा प्रकारची कृतुक कृती करू नये असं त्यांना विनम्र आव्हान आहे आणि ज्या दिवशी ही घटना झाली ज्या जे अधिकारी त्या ठिकाणी ड्युटीवरती असतील त्यांच्यावरती शासनाने कारवाई करावी अशा प्रकारची देखील मागणी आम्ही आजच्या पत्रकार परिषदेमध्ये करीत आहोत जे बुद्धलेनी बचाव किंवा काय संवर्धनाचं काम आता घेतलेलं आहे तुम्ही ते सर्वपक्षीय म्हणून करताय की तुमच्या आर के पक्षाच्या वरती नाही म्हणण ना रिपब्लिकन पक्षाचा त्याच्यामध्ये मुख्य सहभाग आहे परंतु हे काम कोणा एका राजकीय पक्षाचं नाही एका व्यक्तीचं नाही हे सामूहिकरित्या सामूहिक प्रयत्न आपण सर्वांनी केले तर निश्चितपणानं सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा आमचा उद्देश आहे आणि म्हणून पाच जानेवारीची जी, जी बुद्धलेली विकास परिषद आहे ही कोणत्याही राजकीय पक्षाच्या नेतृत्वाखाली नाही परंतु कोणता एखादा राजकीय पक्ष पुढाकार घेतोय म्हणून कोणी यायचं नाही भूमिका चुकीची राहील इतर राजकीय पक्षाने जरी पुढाकार घेतला तरी निश्चितपणानं रिपब्लिकन पक्ष त्यांच्या नेतृत्वाली काम करेल आमचा उद्देश हाच आहे की आपल्या मावळ तालुक्यामध्ये इतक्या ऐतिहासिक ठेवा आहे आणि त्याचं जतन संवर्धन आपण करू शकलो नाही तर केवळ राजकीय पक्षाच्या पाट्या लावून किंवा राजकीय पक्षाचे झेंडे घेऊन आपण काय साध्य करणार आहोत आणि म्हणून या बुद्धलेली परिषदेमध्ये फक्त बौद्ध धर्माचा पंचशील झेंडा असेल आणि याच हेतून सर्व धर्मीय सर्व पक्षीय विकास परिषद आहे आणि म्हणून आव्हान सर्वांनाच करतो लोकप्रतिनिधींकडून नेमकी अपेक्षा लोकप्रतिनिधी ज्या पद्धतीनं भंडारा डोंगराचा विकास करतायत सुदुंबरी इथं जे जगनाडे महाराज आहेत त्यांना तीर्थक्षेत्र क वर्गाचा दर्जा दिलेला आहे म्हणजे सगळ्या समाजाला तीर्थक्षेत्राचा दर्जा, दर्जा मिळत असेल आणि त्याचा विकास होत असेल तर मग बौद्ध धर्मियांनी मागणी का करू नये आव्हान का करू नये आणि त्यांनी अपेक्षा का धरू नये आणि म्हणून लोकप्रतिनिधींनी विकास करताना जात धर्म पंथ याचा विचार न करता भारतीय नागरिक आणि भारतातला ऐतिहासिक ठेवा जतन करण्याकरता बुद्ध निळ्याचा विकास करावा हीच आमची विद्यमान आमदार सुनील शिळके विद्यमान खासदार सीरंगप्पा बारणे यांच्याकडे आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील आमचं नम्र निवेदन आहे की आपण हा एकविरा देवीचा विकास करताना कार्यालयाने दुर्लक्षित होणार नाही याची दखल घ्यावी आणि जर तसं झालं तर लोकांमध्ये विषमतेची भावना निर्माण होईल आणि सरकार हे केवळ एकाच धर्माचा विचार करतो असा जो चुकीचा संदेश जाईल तो जाऊ नये म्हणून त्या ठिकाणी एकविरा देवीच्या मंदिराबरोबर कार्ला बुद्धरिंगीचा विकास करणं अत्यंत महत्वाचं आहे आणि ती आमची आग्रही मागणी हो त्याच्यामध्ये आता आपण कार्ला बुद्धरिंगचा ते तो आता होईल पाच तारखेला तर साधारणतः त्याच्यामध्ये एक पन्नास फुटाची बुद्ध मूर्तीची स्थापनेची मागणी करतोय पायथ्यापासून लेणीपर्यंत ज्या सम्राट अशोकानं या बुद्ध लेण्यांची निर्माण केलेलं आहे त्यांच्या अशोक अशोकस्तंभाची उभारणी करावी सम्राट अशोकाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी सुसज्ज निवास असावं त्या ठिकाणी ग्रंथालय असलं पाहिजे आणि देशभरातल्या ज्या बुद्धलेण्या आहेत त्याची प्रतिकृती असणारं एक संग्रहालय उभं करावं अशा प्रकारची मागणी आहे ज्या मूलभूत गरजा आहेत कारला लेणीला बऱ्यापैकी मूलभूत सुविधा उपलब्ध आहे परंतु बेडसे आणि भाजी लेणीला कुठल्या प्रकारच्या मूलभूत सुविधा नाहीत मग ती पिण्याच्या पाण्याची असेल शौचालयाची असेल या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध होणं अत्यंत महत्त्वाचं आहे कारण महिलाची संख्या त्या ठिकाणी अधिक आहे पुरुषाची अधिक आहे लहान मुलं देखील आहेत आणि अशावेळी त्याच्या ज्या नैसर्गिक गरजा आहेत त्या त्या ठिकाणं कुठल्या प्रकारची सुविधा नाही हा अशा प्रकारचा आराखडा करण्याकरता आम्ही समाजातील जे आर्किटेक्चर आहेत इंजिनियर्स आहेत यांच्याकडनं काही सूचना मागवते आणि मग त्याचा एक आराखडा तयार केला की तो आम्ही शासनाला आणि विद्यमान आमदार सुनील शिळकेसाहेब असतील विद्यमान आमदार श्रीरंग बारडे असतील आणि केंद्रीय मंत्री रामदासजी साहेब यांना देखील निवेदन देऊन आम्ही केंद्र शासन आणि महाराष्ट्र राष्ट्राच्या वतीनं

ये परिसरात मंदिर परिसरात जे पटांगण आहे तिकडं पीविंग ब्लॉकची सोय करणं आता याच्यात घेतलेलं आहे सुसज्ज पार्किंग आहे हे बाकी सगळ्या सुविधा आहेत फक्त बुद्धजिनीचा विकासच त्याच्यापासून दूर राहिलेला आहे आणि हे ज्या आमच्या लक्षात आलं त्याच आम्ही त्याच्यावरती आवाज उठवणं आमचं नक्की कर्तव्य आहे म्हणून ते आम्ही त्याकरता या सगळ्या परिषदा घेणं मेळावा घेणं जागृती करणं हे काम करत आहे तरी मी सर्व पावळ तालुक्यातील सर्व धर्मीय नागरिकांना जाहीर आव्हान करतो की या पाच तारखेच्या बुद्ध लेणी विकास परिषदेला आपण उपस्थित राहावं असं विनम्र आव्हान करतो आणि थांबतो जय भीम नमो बुद्ध हा तर ते देखील येणार आहेत तर त्यांच्या सूचना त्यांचं मार्गदर्शन कशा पद्धतीनं विकास झाला पाहिजे ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील भिक्खू संघाला देखील आम्ही